हालचाल करणार बॉडीची तेवढी हेल्दी राहणार, फिट राहणार.
हा, मग ते रागाने हा मग ते हालचाल केली, मग आपलं शरीर सगळं हालचाल
चाल हा चालू असतो ना.
हम्म.
<laughs>
असा आयोजोर कलर पण नव्हता कधी ना.
नाही असं आहे ना आई, असा कलर
नाही नाही
नाही नाही.
भारी दिसतो कलर ना, एकदम मस्त दिसेल.
भारी वाटतंय ना. चल फायनली आपण आयूसाठी लुगडं आणलेलं, आयूला आवडला बघ.
हो,
तर हे बघा, हा दरवाजा आहे ना, दरवाजा साईडलाच आंब्याचं झाड आहेत. मला आंबे बघा किती आले ते दाखवते. हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आता दुपारचे दीड वाजलेत आणि आता आम्ही चाललो होतो आयोकडं. जसं तुम्हाला माहितच असेल, आता आपण सुरतला गेलो होतो, तर आयोसाठी लुगडा आणलेला आहे आणि मम्मीसाठी म्हणजे माझ्या सासूसाठी.
मम्मीसाठी पण आणली साडी, पण आपण आधी कसं आई जवळ राहतं तर आईकडे आपण जाऊन देऊ शकतो. आणि खूप दिवस झाले आम्ही विचार करतोय, टाइम काढून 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 आज फायनली उज्जैनची आल्यावरती प्रसाद द्यायला गेलेलो आपण सगळे घरी गेलेलो, प्रत्येकाचे म्हणजे आपलेच घरी गेलेलो, ताईकडे, आईकडे, सगळ्यांकडे गेलेलो, प्रसाद दिला.
हम्म लास्ट टाइम आपण कधी गेलो होतो आपण? प्रसाद घेऊन. हा हा हम्म
आणि आता कमीत कमी एक एक ते दोन महिने झाले ना, दीड महिने.
एक एक दीड महिना झाला.
तर आज आपल्याला टाइम भेटला आणि आम्ही टाइम काढलाय. खरंच आम्हाला असं वाटतं की जायला पाहिजे, आता जास्त दिवस झाले, थोडा बसूया, म्हणजे बोलतो ना आपण बोलूया, मस्त वाटते ना सानू.
हा बोल. हा चालू.
आणि सानूला खरी मजा वाटते, तिला तिथे ताई भेटते तिची ना सानू.
आणि टेम्परेचर काय वाढलेलं आहे मित्रांनो, खरंच भरपूर ना.
हो खरंच फॉर्टी वन सेल्सिअस म्हणजे चालू आहे आता, तर खूप जास्त गरमी आहे.
बघा,
तर मी एवढं सांगेल की जे पण आपली युट्यूब फॅमिली आहे, बाहेर कामासाठी जातात किंवा काम करतात, तर प्लीज सगळ्यांनी काळजी घ्या, पाणी भरपूर प्या, कारण खूप जास्त हीट वेव्स येत आहेत.
हम्म हा
आता आपण इथे जरी बसलो रिक्षामध्ये तर पुन्हा असं ना चटके लागतात स्किनला.
चटके लागतात बाहेरचे. हा
तर प्लीज सगळ्यांनी काळजी घ्या आणि प्रत्येकाची काळजी घ्या घरातले.
हा आणि
गरम झाली आहे.
भरपूर गरमी
गुगल वरती पण आम्ही सर्च केला का टेम्परेचर एक्केचाळीस नाही, याच्या पुढे वाढणार सुद्धा आहे.
वाढणार अजून,
तर प्लीज काळजी घ्या. छोटी छोटी मुलं असतील तुमच्या घरामध्ये, त्यांना दुपारच्या टायमिंगला जास्त बाहेर काढू नका.
त्यांची पण घ्या. हो कुठेच नाही. आता आपण कसं आपली रिक्षा आहे आणि आपला पुन्हा आपण घरापर्यंत जाणार आईकडे, तर म्हणून आपण निघालो, नाही तर आज आपण गेलो पण नसतो.
हा आणि जाता जाताना आपण सोनारीच्या दुकानामध्ये जाऊ, ज्वेलरी मध्ये स्नेहासाठी हे घ्यायचे, जोडवे घ्यायचे.
हो जोडवे, हो, कारण खराब झाले, तीन ते चार दिवस झाले मी काढलेले, ते एकदम ब्लॅक पडलेले. तर माझ्या मनात हे होतं की बाबा कधी मी घेणार, कधी घालणार.
हम्म
तर आज आता बघूया, जर आपला ज्वेलरचं दुकान ओपन असेल तर घेऊया, नाही तर संध्याकाळी आल्यावरती घेऊ.
येता वेळी घेऊया. तर चला मित्रांनो, कंटिन्यू आता उलवेमध्ये जाऊया.
हा, सानूला पण काहीतरी बोलायचं.
पहिले ज्वेलरी ओपन आहे का बघूया. हा सानू काय बोलते?
बोल.
एक पण पक्षी नाही उडत इकडं
हा, इतकी
हा मग एक पण पक्षी
उडत,
गरमी,
नाही, एवढा गरम करताय ना.
फक्त चील आणि
हा
ईगल आणि अजून
ईगल.
ईगल बस.
तीन निकालो. तर आता आम्ही ना इथे चाललो, आपल्या आयोकडे चाललो, तर तिथून बहिणीकडे पण जाणार आहोत. तर कसं गरम करते भरपूर ना, तर त्याच्यासाठी कलिंगड घेतो. अच्छा वाला देतो हा, मस्त मीठा और रेड वाला.
गोलवाला पाहिजे ना सगळ्यांसाठी.
ओपन करून घेते, काटके भी दिखाओ.
हा ओपन करू.
तीन घेतलेत मस्तपैकी.
आता ना सावलीत ठेवायला अजून गरम होते ना, इथे ठेवूया खाली.
कसं गरमीचा सीझन आहे ना, तर गरम कर.
बघा ना जानू.
तर आता मुलांसाठी पण घेतो काहीतरी चिप्स वगैरे. काय चटाका पटाका तूच सांग, तुलाच माहिती आहे ते काय काय लागेल त्यांना. काय? अच्छा अच्छा, तुला पण पाहिजे का?
हा चटाका पटाका स्पेशल.
चटाका पटाका स्पेशल. कैसे हो, कैसे चल रहा है? एकदम टकाटक चल रहा है. टकाटक ही रहने का, टेन्शन नहीं लेने का. काय बोलते बोल. हा हा घेतो घेतो. तर चला पटापट आता आपण खाऊ घेऊया. चलो तर आता खाऊ वगैरे घेतलेलं आहे पोरांना, ठीक आहे, मुलांसाठी खाऊ घेतलेलं आहे.
चलो ठीक है.
आता काय फक्त आपलं कव्हर राहिलंय ना, मसाला कुरिअर कुरिअरला देऊया, मग डायरेक्ट घरी जाऊया ना. ज्वेलरी तर बंद आहे. अरे ज्वेलरी वाले लोक इथे आहे ना, बंद आहे ना अभी?
चालू आहे का इथे? जाऊया इथे मग.
बंद आहे. किती? ओके ओके, उद्या बोलते, उद्या चालू होतील, आज बंद आहे.
किती वाजता? आज बंद आहे
हा तर चला आता जाऊया आपण घरी. आयो आहे वाटतं ना.
मग असतीलच ना.
काय करतस ना?
बघा आज फायनली आज सगळे आईना बघणार आहेत. खूप कमेंट्स यायचे की आईना दाखवा, खूप दिवस झाले.
बाबा कुठे कामावरती गेले?
घ्या
अच्छा यार
बाबा.
घाबरे आहे चोर, यालाच मारून जातील.
बापरे. <laughs>
ये घे खावायला, गरम होते ना.
आतमध्ये ठेव, आतमध्ये. ए ओरडायचं नाही.
चल,
सुरत वरून.
सुरत वरनं आणली साडी. बघ मस्त आहे का लुगरा आहे, ओपन करून बघ. काय कुत्रा
किती क्यूट आहे.
दोन आहेत.
दोन आणले.
हे बघ कशी आहे या, कसा आहे लुगरा?
मस्त आहे.
मस्त आहे ना? कपडा कसा आहे?
आवडला कलर?
कपडा या आहे तो नरम.
नरम आहे ना, तुम्हाला असंच लागतात ना.
नरम आहे ना मग.
हम्म.
आणि
ताईना पण दाखवली बारकी मध्ये, भारी दहा वारी आहे.
लावशील ना आता?
<laughs>
<laughs> कधी लावशील आता हे?
काय तुला काय?
आता येईल ना काय क्रम,
मग लावून दाखवलं पाहिजे ना.
हं.
दाखवायला पाहिजे लावून मग.
रात्री.
छान दिसत ताईना उलट जास्त ब्लाऊज मस्त शिवायला.
आता कधी सणबीन असल्यावरती येऊ ना तेव्हा दाखवू लावू ना.
हा नाही आवडतं पोरकं शिवायला.
हा याच्या
कोणता
लाल नाही यान नसते.
आतमध्ये असेल ना, नसतंय का याच्यात?
नाही नाही यान नाही.
असेल ना, बघू ओपन करू.
नाही असेल ना याच्यामध्ये, काय नसेल.
नाही पोरक पद्धतच असत.
नसतंय का?
यो काय
हे बघा आहे, हे बघा
हे बघा
नाही नाही हा लाल कपडा आहे ना लाल.
पदर आहे तो, मस्त आहे उलट बघ, सॉफ्ट आहे ना आई, मस्त आहे,
असं आयूला एकदम कलर पण एकदम सूट होईल ना.
सूट होईल. हो
असं आयु गोल कलर पण नव्हता कधी ना.
नाही असं आहे ना आई, असा कलर
नाही नाही
नाही नाही
भारी दिसतो कलर ना, एकदम मस्त दिसेल.
भारी वाटते ना.
आपण हे करू घडी.
तुला आवडलं नाही हे लुगडा?
आवडलं. नरम मध्ये आहे.
बाबा
कुठं आणलं माहिती का? गुजरातची, सुरत, सुरत वरून आणलाय.
आणखी होता आलता तुला या
काय फोन मोबाईल मग
अशी हा
हो ते दादानी दिला तो,
हे काय एक लाखाचा फोन आहे, त्याच्यातनं शूट करते यो.
असं काय?
हा प्रसाद दादा आहे तिथला सेलिब्रिटी जिम ट्रेनर आहे.
प्रसाद दादानी दिला तो. राखी बांधली ना मी त्यांना.
स्नेहा राखी बांधते ना, तर त्या एक लाखाचा फोन दिला आयफोन.
हा हा
करील का कोण कोणच्यासाठी एवढा करील? आजच्या जमान्यामध्ये नाही ना करणार.
नाही करणार ना.
हे अशी नशिबाने माणसं भेटतात आपल्याला. महाकाल बाबाचा आशीर्वाद आहे. गेलो होतो ना महाकालला.
हम्म.
आईना पण बोललेलो, पण आई तेव्हा काय नाही आले ना, तेव्हा बोलू चल म्हणून सोबत.
आयो बोललेली नाही म्हणून ना, काहीतरी काम होतं आईचं पण.
बाबांचं वाटतं आईचं हे झालं ना ऑपरेशन
हा हा ऑपरेशन झालं त्याला, म्हणजे ते डोळ्यांचं.
डोळ्यांचा.
करायला माहिती.
हो भरपूर आहे.
हा मग भरपूर.
तुम्हाला एवढंच लागते ना दहाचा?
हम्म.
चल फायनली आपण आयोसाठी लुगडं आणलेलं, आयोला आवडला बघ ना. मस्त आहे ना.
नरम मध्ये आहे.
हा म्हणजे हे आपल्या इथे भेटतात ना तसा कपडा नाही हो,
नाही नाही
चांगला कपडा आहे.
एकदम चांगला आणलाय एकदम कपडा.
नरम मध्ये आहे. मग दिसेल भारी नाही.
हम्म. हा, मग भारी दिसल.
हो मग सूट होईल तुम्हाला कलर.
तेव्हाच्या या पोरगा जाणार आहे लाल कपडा.
मला माहिती नव्हतं याच्यात हे नसते ब्लाऊज.
नाही नाही आणले ते पदरच असते.
लुगऱ्यावर लुगऱ्यावरती ब्लाऊज नसतंय का?
नाही.
घ्यायला लागतं का त्याच्यासाठी?
मग असं उलट
हा
ते पहिल्यांदा आपल्याला माहित झालं
घेतलं असतं ना आपण
हो
ना.
आता.
असला घ्यावा लागेल
हा
हम्म.
किनारीवर
मार्केटमध्ये भेटतात ना ते, ताईंकडे असेल ना बारके, ताई करून देतील ना.
हा देईल ना.
मीनानी दोन आणली म्हणा.
आणलेत का? आई बद्दल हेल्दी झाली आता मी, बॉडी मस्त झाली आता.
झाली आहे या.
झाली माझी हेल्थ झाली बघा.
<laughs>
मी विचारलेलं ना कमेंट मध्ये सांगा, आई सांगतात बघा आता. <laughs> आईना कसं भरपूर दिवसातून बघितलं ना मला, म्हणून ना आई
हा
नाही नाही पण बरी झाली.
बरी आहे ना, बारीक होती ना.
पहिल्या अंगाला या होती
<laughs>
मग त्या झटपट लागते करायला नाही.
हो आता भरपूर
मराठी चालून करते नाही तेव्हा अंगाला चांगलं असतं.
चांगलं असतं ना. मग आई काय सांगतात, हालचाल करणार बॉडीची
तर आयो बोलते का जेवढं पटापट करणं काय.
हा मग ते आला नाही मग हा मग ते हालचाल केली मग आपलं शरीर सगळं हालचाल
तेवढी हेल्दी राहणार, फिट राहणार. चाल हा चालू असते ना.
हम्म.
<laughs>
शरीर आपलं हालचाल.
तर आता आम्ही इथे बसलो आणि बघा बाहेर बघा कसं आहे गरज किती गरम करतोय बाहेर भरपूर.
कसला गरम होतोय बाहेर, बापरे खूप गरम होतोय है ना.
गरम लय जाम नाही करते नाही तर
मग मग फॅनचं कसं काय मग आता झालंय?
हे बघा कोंबड्या बघा, हे आमच्याच कोंबड्या इथं इथं. हे बघा,
पाणी
काय पाणी म्हणजे सगळं?
पाणी गरम झालंय, आवरा गरम झाला मग नाही अजून तरी दीड महिना आहे पाण्याला.
हा, मग घरातलं पाणी पण गरम होतंय माझं, मग पूर्ण तापते आता. हा, आता पूर्ण
अजून भरपूर गरम करणार आहे नंतर.
मग
एक दीड महिना.
कोंबडा दिलाय मस्तपैकी, बोलते घेऊन जा बोलते घरी. किती आहे? भरपूर आहेत कोंबड्या आता आपल्या.
कोंबडं आता गरमाचे तर ह्या करायला पाहिजे.
यो बाई यो हवा खाते बाईचा पुऱ्या, बारकी बाईचा.
घे आता
हे बघा कोंबड्या बघा.
वजन आहे नाही
हा, आहे मस्त आहे, तरी पण आम्हाला तिघांना बस होईल, राहील तरी पण असं वाटतंय तिघांना. कोणी पकडलं याला?
या आम्ही.
तुम्ही पकडला हो?
हा
माहिती पण नाही, मी इथं बसलेलो, मला वाटलं का कुठे.
नाही आयास असतात नाही ते लांब नाही जात आपलं,
अच्छा अच्छा, आहेच असतात का?
आयास असतात तेच आयास असतात आपल्या दाराशी.
पकडोचा.
जाऊ नको, जात नाही हो ते लांब
हम्म हम्म हम्म.
दाराला त्याला गवतान मुंगल्या घातल्या त्याचे.
कुठे झाडात लपलेलं असतं का? <laughs> काय आलं मुंगल्या चावल्या?
मग गवतान लिखलेला होता, म्हणजे त्या गवत होता नाही त्याने लिखला होता.
हम्म हम्म हम्म.
या नाव दिला त्याचं नाव रास.
खरं खाला हो का नाही मग?
मग खाला
कसा झालेला? भारी झालेला.
ती सांगते बोलत म्हणा आई बोलतो कोंबडा दे, तर मी दिला.
अच्छा अच्छा, बाय.
हा तर मी येत आहे एकू ते गरमाचे मरतात ना म्हणून तुला दिला जे.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. तर हे बघा, आईने आम्हाला कोंबडा दिलेला आहे. म्हणजे आज कोंबड्याचा तुम्हाला रस्सा बघायला भेटेल आपल्या व्हिडिओमध्ये. तू कधी येशील आई, तू आणि बाबा?
येऊ तू सांगतो तर म्हणा आजारी असताना बाबा.
ऑर्डरही असतात, पण असं एक दिवस काढून या, आम्ही फोन करू तेव्हा येशील का?
हा येईन
बाबाला सुट्टी पण नसते ना, बाबाला शुक्रवारी सुट्टी असते ना?
का कारीन कारीन काराला सांगेन बाबा
कारील ना बाबा सुट्टी? चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे.
एक दिवस.
आंब पण रास आले ना आंब्यावरती.
हा
चला तुम्हाला एकदा मी आंबा दाखवते. तर हे बघा, हा दरवाजा आहे ना, दरवाजा साईडलाच आंब्याचं झाड आहे. तुम्हाला आंबे बघा किती आले ते दाखवते. हे बघा, हे बघा, तसे मँगो ना भरपूर आलेले आहेत, पण ते पानांच्या याच्यामध्ये ना दिसत नाही, ते लपलेले दिसतात. हे बघा कितीतरी आलेले आहेत, म्हणजे असं ना पूर्ण भरलेलं आहे मँगोनी. हा घराच्या समोरचा परिसर असा आहे. तिथे ना डोंगर आहे, तिथे एकवीराईचं मंदिर आहे ना. प्रज्वल काय चाललास उन्हान, पाय तापतीन. दुकानावरती चाललास?
चला या आता कपडे घेऊन ये जा त्या शाणी बाई.
चला बाय. <laughs> चल
चल.
गेले.
तर आता आम्ही चाललो आहोत. चल.
तर आता आम्ही उलवेमध्ये आलो आणि सानूला गोला खायचंय ना सानू? मला नाही खायचं म्हणून.
तुम्ही का नाही खात? आम्हाला नाही खायचं तोला.
तर हे बघा सानूचा गोला पण आला. Thank you.
अजून पाडला तीन चार वेळा.
खुश ना? बॅग लावशील ना जरा आरामात खा जरा.
नीट खा.
सांग देतो.
भैया
स्ट्रॉ आहे स्ट्रॉ नाही सानू स्ट्रॉ. स्नेहा तुला.
डोका दुखतो माझा.
तर आता आम्ही ज्वेलरी मध्ये आलो, जोडवे बघायचे आहेत स्नेहाला.
होतं ना तसंच दाखव, कारण हे एवढं मोठे येणार ना.
हे तुम्हाला साईज आहे ना छोटी करावी लागेल, समजा मोठी असेल ना कट करून असं
हा
म्हणजे ऍडजस्टमेंट करू शकते का याच्यामध्ये?
मोठा होता. हा नाही, ह्याच्यामध्ये तर याच्यामध्ये ॲडजस्ट होईल, हे
हे कट करावं लागेल, हे ऍडजस्ट होता.
हा बघ नाही
छोटे मोठे लगेच करता येईल आपल्याला. हे तर रेग्युलर आहेच पहिल्यापासून, हे नवीन आहे सगळे.
काय आता चांदीचा भाव आहे?
चांदीचा आठशे रुपये तोळा.
आठशे रुपये तोला.
हां, सोन्याचा एकाहत्तर पाचशे.
आणि सोन्याचा काय भाव आहे? एकाहत्तर पाचशे. किती कॅरेट?
हे सगळे नवीन आहे.
एकाहत्तर पाचशे
एकाहत्तर पाचशे ना बावीस कॅरेट.
बावीस कॅरेट. अठराचं पण असते ना?
हां, बासष्टचा भाव आहे.
अठराचं काय रेट आहे? पासष्ट चालू आहे. हे बघा हे स्नेहाने घेतलेले आहेत जोडवे.
नाही मला डायमंडचे हे दाखव ना नुसते.
ओपन करून दाखव ना. अशी डिझाईन घेतली आहे जोडव्यांची, छान वाटते ना?
हा छान वाटतं, थोडंसं डिफरंट ना, एकच टाईप घालून घालून पण हे होते, हे मस्त दिसतं.
हम्म. फायनली स्नेहाला जोडवे घेतलेले आहेत.
हो, चार ते पाच दिवस झाले ते काढून ठेवलेले तसेच होते.
हम्म.
तरी बघा अमेरिकन डायमंडवाला नोज पिन आहे, ॲक्च्युली गोल्डमध्येच आहे, पण जो डायमंड आहे तो अमेरिकन डायमंड आहे. तर याच्यामुळे बघा किती शाईन करतो.
अच्छा. आणि खूप टाइम झाला स्नेहा शोधत होती, फायनली आम्हाला भेटलेलं आहे. मित्रांनो आता आम्ही घरी आहोत आणि आता तुम्हाला तर माहिती आहे व्हिडिओमध्ये आयोने दिलाय गावठी कोंबडा.
हो, तर आज आम्ही तुम्हाला झटपट कुकरमध्ये गावठी कोंबड्याची रेसिपी दाखवणार आहे. एकदम टेस्टी अशी रेसिपी होते. तर आज आपण करूया कुकरमध्ये.
आणि आपला जो मेनू आहे ना, जसं तुम्ही आमच्याकडनं डिशेस ऑर्डर करताय, तर आम्ही असं ठरवलंय की तुम्हाला गावठी कोंबडा पण देऊ. पण जेव्हा तुम्हाला गावठी कोंबडा हवा असेल तुम्हाला खाण्यासाठी स्नेहाच्या हातचा, तर तुम्हाला ना दोन ते तीन दिवस अगोदर सांगावं लागेल, कारण गावात जाऊन त्याला पकडावं लागेल, नाहीतर इकडे वाड्या वगैरे आहेत तिकडे शोधावं लागेल, तेव्हा ते तुमच्यासाठी अवेलेबल होईल, बरोबर ना?
हो, पकडायला लागते. हो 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 बरोबर.
तर दोन ते तीन दिवस अगोदर आम्हाला सांगा. आणखीन हा, आता ही रेसिपी बनण्यासाठी किती टाइम लागेल स्नेहा?
कमीत कमी अर्धा तास लागेल सगळं प्रोसेस.
कमीत कमी अर्धा तास लागणार आहे. तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा आणि स्नेहाच्या हातची गावठी कोंबड्याची रेसिपी बघून घ्या.
हो
अच्छा बघा गावठी कोंबड्याची रेसिपी ना स्नेहा कुकरमध्ये बनवणार आहे ना?
हो, मी प्रत्येक वेळी कुकरमध्येच करते, कारण चांगल्या प्रकारे शिजून निघते ना मग.
हा, आणि जास्त टाइम पण लागणार
खूप जण टोपात पण करतात, आता प्रत्येकाची आपली आपली रेसिपी असते ना.
आणि कुकरमध्ये कशी झटपट बनते ना.
हो, खडे मसाले.
आता स्नेहा अख्खे मसाले करते ना.
हो, सगळं बघ कसं पिशव्या पिशव्यामध्ये पॅक आहे.
हम्म.
गॅस ऑन.
तरी पण अर्धे तासान बनेल ना ही रेसिपी.
हा म्हणजे हे सगळं करता करता तसं पंधरा मिनिटात शिजतोय, पण हे सर्व आहे ना अर्धा तासात.
तर आता स्नेहा रेसिपीला सुरुवात करते. सर्वात अगोदर तेल तेल सर्वात अगोदर तेल टाकलेलं आहे, जेवढा आपल्याला रेसिपीसाठी हवा आहे तेवढा.
तेल टाकलं.
आणि मस्तपैकी आता तेल ना गरम करून द्यायचं आहे आपल्याला. आणि मग तेल गरम झाल्यावरती स्नेहाने टाकले अख्खे मसाले ना बोलतात ना, खडे मसाले, तेजपत्ता टाकले, मोठी इलायची आणि स्टार फूल, दगड फूल आणि काली मिरी आणि दालचिनी टाकली.
हो, खडे मसाले, अख्खे मसाले, काळी मिरी.
हा,
आणि आता बघा मी क्रश करून घेतलाय आला आणि लसूण,
आला आणि लसूण.
चॉप करून घेतला म्हणजे एकदम बारीक.
अच्छा, आणि मस्तपैकी परतून घ्यायचं आहे ना.
हो. आणि बघा आपण कधी कधी ना काय करतो, आलं लसूणची पेस्ट टाकतो, कधी कधी असं चॉप करून टाकतो. तर प्रत्येक वेळी ना वेगवेगळं करून बघायचं, खरंच खूप टेस्ट असं म्हणजे चेंज होते. आता आज आपण असं टाकलं तर याचं चेंज बघा, तुम्हाला वेगळंच टेस्ट लागेल आजचा रेसिपीचा. बघा थोडा शिजलेला आहे. आपण कांदा घेतला इथे तीन ते चार बारीक कांदा घेतलेला आहे, चॉप करून घेतला एकदम बारीक.
तीन ते चार.
हा,
ओके.
छोटी साईज होती म्हणून तीन ते चार घेतला आपण.
तर हे बघा कोंबडा येते वेळी मस्तपैकी खाटीक जवळ ना तोडून आणलेला आहे. आठशे ग्रॅम निघाला चिकन लेग पीस.
तो नंतर दिसणार पण नाही ना. <laughs>
हा, आता डबे बघा कसे मस्तपैकी पद्धतशीर आलेले आहेत तिथे.
पद्धतशीर आले तरी पण आपण दुसरा काहीतरी असं मोठा पाहिजे माहितीये का, सगळं एकत्र इथे बोला हा किंवा इथे असं एकत्र झालं पाहिजे.
हा, इथं का इथं असा टाईप ना. हम्म, करूया आपण काहीतरी ना तसं काहीतरी.
करूया. ऍक्च्युली आता हे जे रूम मध्ये आपण राहतोय ना, ते जे दादा आहेत ओनर, ते ग्रिल वगैरे लावणार आहेत. तर आम्ही विचार केला तेव्हा जे ग्रिलचं काम चालू असेल ना तेव्हाच आपण काहीतरी आणू, मग ग्रिल मशीन इथे लावून घेऊया त्यांनी.
हा, चालेल, नक्की तसं करू.
आणि हे पण बघा ना, तो एक लावला तर तुटला तो काच ना आपला, प्रॉपर नाही लावलाय ते.
हा, हो.
त्यांना पैसे देऊ यांना देण्यापेक्षा.
हम्म, चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे ना आपल्याला, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे.
शिजून घ्यायचं एकदम मस्त.
तर स्नेहा काय करणार आहे, वाटण बनवून घेणार आहे ना. तर टोमॅटो टाकलेलं आहे. मग त्यानंतर मस्तपैकी तिखटवाली मिरची जेवढी तुम्हाला हवी तेवढी तुम्ही टाकू शकता, आम्ही एक टाकलेली आहे.
जेवढ्या तिखट हवा असेल हा
मग त्यानंतर कोथिंबीर. आणि हे बघा इथे सानू पण आली. नको मला नको, तू खा, मला नको.
तिला
मी तर अख्खं पॅकेट खाल्लं.
अख्खा पॅकेट घाला मग
आज
म्हणून मी बोलला मम्मी पप्पा.
दोन
नाही खा ना तू, त्याच्यात तरी काय कधीतरी एखाद खायला तरी काय होत
नाही
हा, दिवसातून एक ठीक आहे.
नाही. हा तर हे बघा आता भाजलेला खोबरा टाकलेला आहे कट करून ना, छोटे छोटे तुकडे केलेले आहेत.
हम्म
तर हे बघा अशा प्रकारे स्नेहाने मस्तपैकी वाटण बनवलेलं आहे गावठी कोंबड्याच्या मटणसाठी. आणि बघा इथे मस्तपैकी शिजलेलं सुद्धा आहे ना.
बघा गोल्डन ब्राऊन झालाय मस्त. आता आपण
मग त्यानंतर स्नेहाने टाकले स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. आणि मग त्यानंतर हळद आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मस्तपैकी मसाल्यानं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजेच शिजवून घ्यायचं आहे जास्तीत जास्त तीन ते चार मिनिटं मित्रांनो. आणि सानू बघा काय करते, काय करते, ऑगी बघते, ऑगी.
ऑगी ऑगी घोडा झाला.
अरे हा घोडा झाला ऑगी. आणि हे बघा उद्या आपला नवीन मसाला तयार होणार आहे मस्तपैकी. तर ज्याला कोणालाही मसाला हवा असेल स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिसतोय, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय आणि तुमच्या घरातली रेसिपी बनवू शकताय एकदम लजीज.
लजी. हे बघा माझ्याकडे काय, हे आमच्या डॉगीसाठी आहे, आम्ही नाही खाणार.
ओ आणि इथे स्नेहा चिकू खाते,
खरंच
मला सोडून आणि सानूला सोडून एकटीच चिकू खाते.
ऑफ कॅमेरा याई तीन चार चिकू खालेले होते, पण मी वॉश करून दिलेले. सानूला आवडत नाही, तिला आवडतच नाही चिकू, तर काय भूक लागते.
मला काय नाही प्रॉब्लेम. मी तर मंचुरियन.
मी पण मस्त की तीन गोड आहेत ना भरपूर, तीन ते चार खाल्ले मी पण.
हम्म
आणि मसाले शिजल्यावरती स्नेहाने टाकले एक गावठी कोंबड्याचं मटण.
ते
तर आमच्या इथे गावठी कोंबड्याच्या काय बोलू चिकनला ना मटण बोलतो, गावठी मटण.
मटन बोलतो, गावठी मटन असा ना.
हा तर आता बघा स्नेहाने झाकण दिलेलं आहे, सिटी बिटी काहीच नाही द्यायची, असंच दिलंय तीन ते चार मिनिटासाठी.
आता तीन ते चार मिनिटं झाकण देऊया. हा असंच बघा आता तीन ते चार मिनिटं झाले, थोडा थोडा ऑइल सेपरेट पण झालेला दिसतोय बघा. आणि मस्त काही सुगंध येतोय. इथे गरम पाणी पण करत ठेवलेलं मी दीड ग्लास, डायरेक्टली टाकूया, मस्त मिक्स करूया आता.
तर आता एक बॉईल आले, तुम्ही बघू शकता. आपण काय करू, जे वाटण रेडी केलंय ते टाकूया आता. जेवढा तुम्हाला थिक हवंय तेवढं तुम्ही वाटण बनवताय ना त्यातून टाकू शकता, नाही ठेवू शकता याच्यातून. टाकूया थोडासा बघा राहिलेला, पहिले मिक्स करून बघूया गरज आहे का नाही, नंतर एकदम थिक होईल मग.
हा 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 हा, एकच नंबर. इसे कहते हैं खाना.
अजून झाला नाही.
पण सुगंध अप्रतिम निघालाय, अप्रतिम.
<laughs> हा, सुगंधावरून खरंच एकदम भारी वाटते. झाल्यानंतर तुम्ही बघाल किती भारी झणझणीत दिसेल एकदम.
आणि खालीवरती बोलणार ओहो हो लजीज.
लजीज.
मस्त.
मस्त मीठ चेक करत होते मी, मस्त आहे. आता आपण झाकण लावूया.
आणि किती सिटी द्यायच्या?
चार ते पाच सिटी देणार आपण.
चार ते पाच सिटी दिली तर गलणार नाही ना?
नाही नाही, मी प्रत्येक वेळी बनवते, मला माहिती आहे.
पण आपली युट्यूब फॅमिली बघते ते कधी म्हणजे
आणि कसं आहे ना, कसं असते ना, प्रत्येकाचं कुकरवरती पण डिपेंड करतं. आणि हे कुकरचं कसं शिटी पटकन होते, म्हणजे बोलतात ना एकदम फ्रिक्वेंटली बोलतात ना, लगेच एक झाली की लगेच तीस ते वीस सेकंड मध्येच पटकन.
हम्म
आणि दुसरा जो कुकर आहे ना थोडा स्लो होते, तर जे प्रेशर जसं बनतोय तसं शिटी द्यायची. आता हे आता पटकन होते पण चार ते पाच शिटी.
चार ते पाच,
आणि जर कोणाकोणाचं एकदम स्लो होत असेल ना तर तीन ते चार मध्ये बस आहे.
मग चार ते पाच द्यायचे ना?
हा, आपण चार चार ते पाच दोन्ही पाच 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 पाच.
चार का पाच? दोन्ही चार ते पाच सांग ना, कन्फ्युज होतील. पाच, तर पाच सिटी द्यायचे.
हा,
पाच सिटी नंतर बनणार आहे गावठी कोंबड्याचा मटण. तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. आता पाच सिट्या झालेल्या आहेत आणि सुगंध अप्रतिम निघालेला आहे. बघा किती मस्तपैकी झालेला आहे ना.
चेक करूया शिजलाय का.
हम्म शिजलाय,
थोडस हार्ड नाही शिजलाय,
शिजलाय ना. हा,
तुटला म्हणजे शिजला.
तर मस्तपैकी आता गावठी कोंबड्याचा मटण झालेला आहे.
हा,
तर हे बघा आता स्नेहाने कोथिंबीर टाकलेली आहे मस्तपैकी. तर आता गावठी कोंबड्याचं मटण झालेलंच आहे मित्रांनो. तर आता चला जेवायला बसूया. मग त्यानंतर स्नेहाने बघा कोथिंबीरला मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. तर मित्रांनो या जेवायला हे बघा मस्तपैकी स्नेहाने बनवलंय गावठी कोंबड्याचं मटण, कांदा, लिंबू आणि ही भाकरी. ऍक्च्युली ही भाकरी ना मी आणता वेळे ना मला माहित होती, पण आता मी विसरलो ही कोणती भाकरी आहे.
ज्वारीची भाकरी, ज्वारी.
ज्वारीची भाकरी आहे का बाजरीची आहे?
हा ज्वारी मम्मी बनवते,
कारण आम्ही कधी खात नाही ना.
नानी बनवते.
नानी बनवते का?
नानी बनवते ना ना ज्वारीची.
आम्ही कशी तांदळाची भाकरी खातो ना, म्हणून मी विसरलो कोणती भाकरी आणलेली. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा तरी पण. तर चला या मस्तपैकी भाकरी खाया, भाकरी सोबत गावठी कोंबड्याचं मटण खायला. सर्वात अगोदर तुम्हाला दाखवतो मी. झाली बघा किती मस्तपैकी एकदम ठीक झालेलं आहे ना मटण.
हम्म जर आपण ना थिक केलाय, अजून थोडा पातळ केला असता ना अजून एकदम झणझणीत कलर रेड आला असता एकदम.
हा अच्छा,
जेव्हा थिक होते ना तेव्हा कलर चेंज होतो त्याचा.
बघू रश्श्यासोबत खाऊया पहिले भाकरी. कारण मी ही भाकरी का घेतली माहितीये का? ही भाकरी घेता वेळी ताईने सांगितलं का खूप हेल्दी असते म्हणून.
हो,
तर या मित्रांनो जेवायला. हम्म अप्रतिम. भाकरी पण छान लागते याच्यासोबत. पण या भाकरीचा तुकडे ना पटकन होतात, तांदळाची भाकरीचे तुकडे नाही होत पटकन.
हा.
मस्त झालंय, झणझणीत पण झालंय स्नेहा, आवडला.
हो.
हे बघा लगेच तुकडे होतात भाकरीचे. हो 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 लजीज, किती भारी झालंय स्नेहा. चिकन लेग पीस बघा किती सुंदर अप्रतिम झालंय, एकदम परफेक्ट मसाले विसाले लागलेले आहेत. हम्म शब्द नाही, एकदम एवढा टेस्टी झालाय. तुम्ही आपण म्हणजे ज्युसी पण बोलू शकता, ज्युसी पण बोलतात ना, एवढा भारी झालाय.
हम्म हम्म.
म्हणजे तुम्ही तोंडामध्ये टाकता टाकता तुमच्या तोंडातून पाणी निघेल, एवढा टेस्टी झालाय. सही आहे. आता हे काय करणार, राहिलेला रस्सा पिणार ना?
<laughs> आई
नाही
पप्पांना.
पहिले बोलली मला ना याच्यावरती टाका, मी हे पिणार बोलते, आणि आता बोलते पप्पा खाणार.
चल मस्तपैकी आज सानू जेवली बघा ना, कोंबड्याशी, गावठी कोंबड्याशी.
हम्म.
हम्म आणि त्याचबरोबर आपल्या मसाल्यांचा जे टेस्ट लागते ना एकदम अप्रतिम, खरंच छान झालेलं आहे. तर चला मित्रांनो आता आम्ही मस्तपैकी जेवण घेतो, मग नंतर तुमच्यासोबत बोलतो. आत्ताच आमचं जस्ट मस्तपैकी जेवण झालेलं आहे आणि एवढा जेवलो ना का मला आता उठता नाही येत.
हो, आज जास्त जेवले कारण दुपारी आपण नाही जेवलो ना आज.
हा दुपारी जेवलो नाही तर भरपूर भूक पण लागली आणि त्याच्यामध्ये एकदम टेस्टी टेस्टी गावठी कोंबड्याचं मटण बनवलेलं स्नेहाने.
हो. हो.
आणखीन हा तुम्हाला सर्वांना ना मनापासून खूप खूप धन्यवाद, खरंच सल्यूट करतो आम्ही, कारण आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण स्नेहाच्या हाताचं,
खरंच. अं, मी हाताचे गाठ दाखवले तर खरंच इतके चांगले चांगले कमेंट्स आलेत ना.
कारण आज आपण व्हिडिओ अपलोड केली बरोबर, आज अपलोड केली व्हिडिओ आणि आम्हाला टाइमच नव्हता भेटला म्हणजे कमेंट्स बघायला, तर आता आम्ही चेक करत होतो कमेंट.
हो. हो, तर आपण रिप्लाय पण करणार आता, हे झाल्यावरती आपला एंडिंग.
हा
पण खरंच इतका तुम्ही म्हणजे फॅमिली सारखा इतका म्हणजे काळजी घेतात, खरंच खूप छान वाटते.
किती जणांच्या किती कमेंट एकदम केअर करतात.
हा, खरंच खूप खूप हे करतात. उलट आपले जे अं, हे आहेत फॅमिली त्यांना म्हणजे लाईटली घेतात, हा ठीक आहे झालाय होईल होईल.
हा
पण जे युट्यूब फॅमिली आहे ना, प्रत्येक गोष्टी एवढ्या चांगल्या प्रकारे समजून सांगते. आणि खूप सारे आपण कमेंट्स पण रीड केले की ते सिस्ट आहे आणि खरंच आम्ही डॉक्टरकडे जाऊन आलो तर डॉक्टरनी ते सांगितलं एकदम कॉमन आहे आणि काही घाबरायची गरज नाहीये. म्हणजे खूप अ, लोकांना वाटतं ना ट्युमर झालाय, कॅन्सरच आहे, पण असं काहीच नाहीये आणि काढायची पण गरज नसते, आपोआप कमी पण होईल.
हा हा
फक्त पाच दिवसाचा कोर्स दिलाय, ते मेडिसिन्स खायचे मला बस, आणि दुसरा काहीच नाही.
आणि एक हे दिलंय आपला सिरम, काय मलम दिलाय ना, क्रीम दिलेली आहे एक, आणि त्या क्रीम फक्त ती लावायची.
म- हा, क्रीम दिली आहे.
किती टाइम लावायची?
लावायची म्हणजे अं, दिवसाचे चार वेळा लाव लावायची, पण आज मी लावलीच नाही ते, कारण आपण आज अं, दिवसभर आईकडे होतो.
हा
तर आता मी करणार आहे ते पाच दिवस बघणार आहे. ते बोलले की हळूहळू चोलायचं आणि झाला. तर बघूया आपण.
हा
आणि बोला इन फ्युचर जर जाऊन काय तर म्हणजे बोलतो ना साईज वाढली लेमन साईज सारखा होऊ शकते.
हा
तर आपण बघू मग नंतर फ्युचर मध्ये, पण आता सध्या काही गरज नाही असं करायचं.
हम्म. आणि त्यांनी जसं पण सांगितलंय डॉक्टरने का ते तुम्ही फक्त पाच दिवसाचा कोर्स केला आणि तो आपोआप जाईल म्हणून.
कमी होईल. हा
आणि खरंच thank you so much, तुम्ही आमची एवढी काळजी करताय.
हो खरंच.
असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या.
हो,
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.